बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव बोथा मार्गावर एक कार आणि दुचाकीचा भीषण अपघात घडला. या अपघातात दुचाकीने अचानक पेट घेतला, मात्र दुचाकीस्वार अयान खान सुदैवाने बचावला. आज सकाळी खामगाव बोथा मार्गावर अयान खान हे आपल्या दुचाकीवरून प्रवास करत होते. याच दरम्यान एका भरधाव कारची त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक बसली. धडक इतकी तीव्र होती की दुचाकीने त्वरित पेट घेतला आणि संपूर्ण दुचाकी काही मिनिटात जळून खाक झाली. या भीषण अपघातानंतर अयान खान प्रसंगावधान राखत वेळीच बाजूला झाल्यामुळे ते गंभीर दुखापतीपासून बचावले. अपघातानंतर परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली आणि त्वरित मदतकार्य सुरू केले. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. अपघाताची नोंद करण्यात आली असून अधिक तपास सुरू आहे. या अपघातात नेमकी कोणती वाहने सामील होती, वेगाचा अंदाज काय होता आणि अपघाताचे कारण काय असावे याचा तपास सुरू आहे. या घटनेमुळे वाहन चालकांनी अधिक काळजी घेणे गरजेचे आहे. वेग मर्यादा पाळणे, वाहतुकीचे नियम काटेकोरपणे पाळणे आणि सुरक्षेसाठी आवश्यक ती साधने वापरणे महत्त्वाचे आहे. या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नसल्याने नागरिकांनी सुटकेचा श्वास घेतला आहे. मात्र अशा घटना पुन्हा घडू नयेत यासाठी योग्य ती खबरदारी घेण्याची गरज आहे.